नमस्कार, आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. जेव्हा कधी आपल्या घरी काही पूजा असते, सत्यनारायणची पूजा असते, तर तेव्हा आपल्याला हा प्रसादाचा शिरा बनवावा लागतो. तर अगदी अचूक प्रमाणामध्ये हा प्रसादाचा शिरा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी या वाटीनं माप घेतलेलं आहे, तर याच वाटीनं मी सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी तूप, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध याच वाटीनं मी सेम प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक केळी, थोडेसे काजू आणि बदाम हे आवडीनुसार, त्याच्यानंतर थोडीशी तुळशीची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर वेलची मी थोडीशी साखर घालून तिची मी इथं पूड करून घेतली आहे. तर सर्वात अगोदर मी इथं जे आपण दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं त्याला चांगली उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर कढईमध्ये मी आपण जे सव्वा वाटी तूप घेतलं होतं ते मी घालून घेते आहे. तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जे आपण रवा घेतला आहे, जो मी स्वच्छ चाळून निवडून घेतला आहे, तर तो मी घालून घेते आहे. त्यानंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा एक दोन मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनटं झाली की यामध्ये आता आपल्याला जे केळीचे आपण काप कापून घेतले होते ते या ठिकाणी घालून घ्यायचे. म्हणजे केळीचे काप पूर्णपणे रव्यामध्ये चांगले मिक्स होतात. तर इथं मी केळीचे काप घालून त्याला चांगलं हलवून घेतले. त्यानंतर आपण जे काजू बदाम घेतले होते तेही यामध्ये घालून घ्यायचे, म्हणजे रव्याबरोबर ते पण चांगलं भाजून निघतात. तर इथं मी काजू बदाम घालून पुन्हा एकदा रवा चांगला परतून घेते. आपला रवा पूर्णपणे चांगला भाजला गेलाय. तर यामध्ये आता मी आपण जे दूध गरम करून घेतलं होतं ते मी थोडं थोडं करून यामध्ये घालून घेते. या स्टेजला आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण रव्याच्या गिठोळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. मी इथं सगळं दूध घालून दूध आणि रवा चांगला मिक्स करून घेते.
दूध आणि रवा चांगलं मिक्स झालंय. आता यावर एक चार ते पाच मिनटं झाकण ठेवून वाफ काढणार आहे. चार ते पाच मिनटं झाली, आपलं आपण जे दूध आणि पाणी मिक्स करून रव्यामध्ये घातलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे, पण आपला प्रसादाचा शिरा इथं बनवून तयार झालेला नाही आहे. तर यामध्ये आता आपण जी सव्वा वाटी साखर घेतली होती ती घालून घेणार आहे. साखर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आपली साखर चांगली इथं मिक्स झाली, साखरीचं पण थोडंसं पाणी सुटलंय. तर आता आपल्याला पुन्हा एकदा याच्यावर झाकण ठेवून पुन्हा चार ते पाच मिनिट आपल्याला याच्या याची चांगली वाफ काढायची आहे. चार ते पाच मिनटं झालीत तर बघू शकता आपला प्रसादाचा शिरा खूप छान फुलला आहे, बाजूने तूप पण सुटलंय. तर याला पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण जी वेलची पूड वाटून घेतली होती तर ती यामध्ये घालून घ्यायची. त्यानंतर जी तुळशीची पानं घेतली होती, सर्वात शेवटी आपल्याला तुळशीची पानं घालायची. तर इथं मी तुळशीची पानं घालून पुन्हा एकदा छान त्याला मिक्स करून घेते आहे. तर इथं आपला असा हा प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने आपला हा प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि एकदम सोप्या अशा पद्धतीने हा प्रसादाचा शिरा इथं बनवून झालेला आहे.